प्रजासत्ताक दिनानिमित्त आज थादाळे या गावामध्ये 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त गावातील सर्व ग्रामस्थ, फौजी, तरुणाई, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सरपंच सर्व या ठिकाणी ग्रामस्थ यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम साजरा होत असताना हे दृश्य आहे ग्रामपंचायत थादाळे या ठिकाणचे. या ठिकाणी मानवंदना सर्व गावातील ग्रामस्थ, सरपंच परवीन मुलानी, शाळा पहिली ते सातवी आणि आग्रहाचं निमंत्रण देण्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडा फडकवण्यासाठी सरपंच मॅडम यांना साहिल जगदाळे यांच्यातर्फे तुमच्या हस्ते झेंडा फडकवण्याचं काम व्हावं या निमित्ताने सूचित करण्यात आलं. सरपंच मॅडम परवीन मुलानी आणि त्यांच्या हस्ते नारळ वाढवून ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने शाळा थादळ्याचे शिंगटे सर हस्ते झेंड्यांचं हे दृश्य.
नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी भारत देश घडवला.
I study in class second. I would like to speak on Indian Republic Day. Today is 26 January. We are celebrating our 76th Republic Day. Our Constitution came on this day in 1950. Dr. Bhimrao Ambedkar, the father of our Constitution, our freedom fighters fought bravely for our independence. We remember their sacrifices. I am proud to be an Indian and love my country. Happy Republic Day, all of you. Thank you very much to all. Jai Hind, Jai Bharat.
आझादीची गाथा त्यांच्या चरणी ठेवितो माथा. असाच आपलं.
Principal, teacher and all my friends. My name is Mayur. Today is 26 January. Today is our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is national festival. On 26 January 1915, our Constitution into force. We should respect our Constitution. I love my country very. I am proud to be an Indian. Thank you. Jai Hind.
आणि माझ्या मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या, अशी माझी नम्र विनंती.
Good morning, everyone, respect the principal, teacher, parent, and all my dear friends. My name is Pranali. Today is 26 January. We are celebrating 76 Republic Day is the national festival of our country. Festival of our country. Festival of our country. We shall respect our Constitution. 26 January, the President of India hoists the national flag in New Delhi. Flag New Delhi. We shall understand the importance to be of this day. I am proud to be an Indian. I love my very Jai Hind, Jai Hind, Jai Bharat.
आल्यानंतर नवा आकार, नवी दिशा देणाऱ्या घटनेच्या निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आले आणि त्यांनी ती जबाबदारी पेलली. 26 नोव्हेंबर 1949 पासून राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यात आला. 26 जानेवारी 1950 पासून संविधान अंमलात आले. पानी न हो तो नदियाँ किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की. अगर हम वतन के काम
कोई नहीं बढ़ाना आता है, जो गलत नजर उठाए मेरे वतन की तरफ तो उसे झुकाना आता है, तो उसे झुकाना आता है. कि इस तिरंगे की शान को इन्हें बढ़ाना आता है, जो गलत नजर उठाए मेरे वतन की तरफ तो उसे झुकाना आता है, तो उसे झुकाना आता है. और यह हिंदुस्तान की बेटी है साहब, और यह हिंदुस्तान की बेटी है. इस चिड़े वाले हाथों को भी हथियार उठाना आता है, इस चिड़े वाले हाथों को भी हथियार उठाना आता है. चला इनके ख्वाबों पर उनका जोर नहीं, चला इनके ख्वाबों पर उनका जोर नहीं. यह आसमान में उड़ना चाहती है मगर छोड़ना कोई इनका डोर नहीं.
कि चला इनके ख्वाबों पर उनका जोर नहीं, यह आसमान में उड़ना चाहते हैं मगर छोड़ना कोई उनका डोर नहीं. यह भी कर सकती है नाम वतन का, यह भी कर सकती है नाम वतन का. ये लड़की है मगर कमजोर नहीं, ये लड़की है मगर कमजोर नहीं. एक माँ बनकर हर दर्द को सह जाना आता है, एक माँ बनकर हर दर्द को सह जाना आता है कि ये पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन की और स्वाभिमान की, जब बात हो वतन की और स्वाभिमान की. भूल मत करना सिर्फ पापा की परी समझने की, भूल मत करना सिर्फ पापा की परी समझने की. ए शेरनी है हिंदुस्तान की, ए शेरनी है हिंदुस्तान की. जय हिंद, जय भारत.
शाळेमधून प्रत्येक पारंपरिक खेळ हा टिकावा आणि त्याचं या पिढीला पण एक कौशल्य पाठीमागील कार्यक्रम आहे, तसेच पुढल्या पिढीला त्याचं कौशल्य दिसावं या निमित्ताने शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करतात आणि त्या कार्यक्रमामधून ग्रामस्थापर्यंत या शाळेमध्ये पारंपरिक खेळ खेळवले जातात. हे एक दृश्य या डान्स, कलानृत्य आणि लेझिम पथक या माध्यमातून दाखवण्यात आले आणि हे सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थादाळे या परिसरामध्ये सर्व ग्रामस्थ आणि प्रजासत्ताक दिन 76वा या निमित्ताने या ठिकाणी सादर केले. त्या शाळेमध्ये हे काम पारंपरिक खेळ सादरीकरण होत असतात. हे जिल्हा परिषद शाळा थादाळे या शाळेमधील मुलांनी तालुकास्तर, जिल्हास्तर या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेऊन क्रमांक मिळवला. त्याबद्दल गावातील सरपंच आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळेस.